नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया महत्त्वाच्या घडामोडी. खेडच्या लोटे येथील एक्सेल इंडस्ट्रीज कंपनीत रात्रीच्या सुमारास गॅस गळती. गॅस गळतीमुळे सात ते आठ जणांना गॅसची बाधा, कामगार व स्थानिकांमध्ये तीव्र संताप. मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाट ठरतोय धोकादायक. परशुराम घाटात उबाठा शिवसेनेकडून सत्यनारायण, दर्जाहीन कामाबाबत उबाठा सेना आक्रमक. पाणी टंचाईवर रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या उपाययोजना सुरू. टंचाईग्रस्त भागात झिंक ॲल्युमिनियमच्या टाक्या बांधल्या. टँकरमुक्त जिल्हा होण्यासाठी प्रशासनाचे प्रयत्न. आणि राजापूर केळवली येथे गगनगिरी मठात शेतकरी मेळावा संपन्न. मेळाव्याला परिसरातील अनेक शेतकऱ्यांचा सहभाग. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठी रासायनिक एम I D C खेडमधील लोटे एम I D C. याच लोटे एम I D C मधील एक्सेल इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीमध्ये काल मंगळवारी रात्री एक तेवीस जुलै रोजी आठ ते साडेआठ वाजण्याच्या सुमारास केमिकलची प्रोसिजर चालू असताना पाईप फुटून काही प्रमाणात गॅस गळती झाली आहे. यावेळी या गॅस गळतीमध्ये सात ते आठ जणांना गॅसची बाधा झाली आहे. त्यांच्यावरती उपचार करून त्यांना घरी पाठवण्यात आलंय. ज्यांना गॅसची बाधा झाली त्यांची सर्वांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. मात्र या महिन्याभरातील लोटे एम I D C मध्ये अशा प्रकारची दुसरी घटना घडल्यामुळे लोकांमध्ये संताप असून प्रशासनाने लोटे एम I D C मध्ये घडणाऱ्या अशा घटनांवर आळा घालण्याची मागणी आता करण्यात येते. गॅस गळती कशामुळे झाली, का झाली याचा तपास महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य व सुरक्षा विभागाकडून केला जाणार असून प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून देखील या कंपनीची माहिती घेतली जाणार असल्याचं आता सांगण्यात येतंय.
साधारण आता साडेआठच्या सुमारास एक्सेल या कंपनीतून गॅस आला आणि तो गॅस एवढ्या मोठ्या प्रमाणातला होता की लोकांना कुठल्याही प्रकारचं काही समजत नव्हतं की काय झालंय आणि कुठून आलेला गॅस आहे. लोक सैरावैरा पळावं लागली. काही लोकांना त्याचा गॅसचा त्रास झाला आणि तो एवढा त्रास झाला की त्यांना गुदमरल्यासारख्या परिस्थितीत, म्हणजे अशा परिस्थितीत ती लोक झालेली आहेत. त्यामुळे वाडीतील काही मंडळी एक्सेलच्या गेटवरती आल्यानंतर या ठिकाणचाच गॅस आहे आणि तो पी एच प्लॅन्ट मधून पी सी एल फाय हा नावाचा गॅस आहे असं त्यांनी मान्य केलंय. त्यामुळे त्या कंपनीचा गॅस आहे आणि तो गॅस अत्यंत घातक आहे आणि तो तो तशा प्रकारचा गॅस कंपनीची लाईन का काय फुटल्यामुळे तो वाडी वाडीकडे गेला आणि तलारीवाडी, चाळकेवाडी येथील सगळ्या ग्रामस्थांना त्याचा त्रास झाला. तर कंपनी जर अशा प्रकारे वारंवार अशा प्रकारच्या सूचना देऊन सुद्धा अशा प्रकारचे इन्सिडेंट जर करत असेल तर कंपनीवरती गुन्हा दाखल करावा अशी आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने मागणी करतोय.
सगळ्यांना त्रास झाला. लहान लहान मुलं आमची कोंडून मारायला आम्हाला वाटलं कसलं गॅस सुटलं म्हणून आम्ही लहान मुलांना वला फडका करून आम्ही तोंडावर, ती जर मुलं गुदमारली तर आम्ही काय करू शकतो? आणि ह्यांनी सायलेन्सर वाजवलं नसतं तर आम्ही कुठेतरी पर्याय काढलेला असता, कुठेतरी आम्ही गेलो असतो. पण जाणार तरी कुठे, आम्हाला मार्गदिशानच नाही तर आम्ही जाणार कुठे ते तरी आम्हाला सांगा. ह्या लोकांची किती चूक झाली ते मला सांगा तुम्ही. आणि एवढे वेळ आम्ही गॅस खातोय तरी पण आम्ही काही आलेलं नाही आणि आज जास्त आम्हाला त्रास झाला म्हणून आम्ही गेटवर आलं, गेट उघडली नाही त्यांनी.
एक्सेल इंडस्ट्रीज या कंपनीच्या लगत चाळकेवाडी आणि लोटे तलारीवाडी अशा लगत दोन ते तीन वाड्या तिथं सलग जवळपास राहतात. सदर कंप दोन्ही वाड्यांमध्ये जवळजवळ हजारोनी संख्या राहते, परंतु त्यांना वायू गळतीमुळे मोठ्या प्रमाणात त्रास झालेला आहे.
त्रास झाला
लहान मुलं आहेत, वयोवृद्ध लोक आहेत, तरुण लोक आहेत, या सर्व लोकांना त्रास झालेला आहे. आणि स सदर कंपनीवरती सर्वात चांग व्यवस्थित कारवाई व्हावी आणि सदर कंपनी बंद झाली तरी चालेल. सदर कंपनीवरती मनुष्यवधाचा गुन्हा देखील दाखल करावा.
चालू होतं. डिस्टिलेशन पूर्ण झाल्यानंतर जो जे मटेरियल असतं ते आम्ही आयबीसी मध्ये ड्रेन करतो. तर ते ड्रेन करताना ती सायफन पूर्ण फाटली. सायफन फाटल्यानंतर आमच्या ऑपरेटरवरती जाऊन वॉल बंद केलं, पण एक पाच मिनिटं गेली, पण मटेरियल स्पिलेज झालेलं. आणि मटेरियल स्पिलेज झाल्यानंतर जे बाहेर गॅस होतो तो पाण्यावर रिॲक्ट होतो, त्याच्यामुळे त्याचं गॅस फॉर्मेशन जास्त झालं. आणि तो पाऊस बाहेर चालू होता आणि वाऱ्याची डायरेक्शन पूर्ण उलट्या दिशेने होती, त्यामुळे ते बाहेर गॅस येत राहिला. आम्ही पूर्ण दहा मिनिटं गेली आमची कंट्रोल करा, दहा ते पंधरा मिनिटं. त्या दहा पंधरा मिनिटात गॅस कंट्रोल झाला, पण त्याची इंटेन्सिटी प्लॅनमध्ये आम्हाला लवकर लक्षात नाही आली की गेटवरती इन्फॉर्म करून कळवेपर्यंत. आम्ही पूर्ण प्रयत्न केला सर की आम्ही तो गॅस कंट्रोल करायचा, कारण माणसं जेवणाचा टाइम होतं, दोन माणसं आमची जेवायला गेलेली, दोन माणसं प्लॅनमध्ये होती. पूर्ण प्रयत्न केला आम्ही आणि गॅस कंट्रोल केल्यानंतरच मग आम्ही इकडे गेटवरती आलो.
सायरन का वाजवला नाही?
सायरन का नाही दिला?
कुठल्या साहेबांना सांगितलं?
मॅन पॉवर माझ्यावर शॉर्ट होती, मी तो प्रॉब्लेम अटेंड करायला वेळ गेला माझा, मला सायरन वाजवायला वेळ नाही मिळाला.
सायरन सायरन का दिला? अशा धोक्याच्या परिस्थितीमध्ये तुम्ही अलर्ट करायला पाहिजे होतं, ते का नाही
बरोबर आहे, माझ्याकडून ती चूक झाली. माझ्या त्या त्या इन्सिडेंटच्या वेळी लक्षात नाही आलं की लगेच आपल्याला सायरन वाजवायचं.
या सगळ्याची जबाबदारी घेताय ना तुम्ही?
हो सर.
या झालेल्या झालेल्या इन्सिडेंटची सगळी जबाबदारी घेताय ना तुम्ही? ते मान्य करा इथं.
सर, काम करताना ती ती चूक मॅन पॉवरची नाही, ती लाईन फाटल्यामुळे ती चूक घडली गेली, जाणून बुजून ती गोष्ट कोणती केली गेली नव्हती.
मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटात सतत कोसळणाऱ्या पावसामुळे घाटातील मातीच्या डोंगरावरील दगड आणि माती ही रस्त्यावर पडते.
तर डोंगरातून पाणी देखील रस्त्यावर कोसळते. त्यामुळे मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटातून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांमध्ये आता भीतीचं वातावरण निर्माण झाले. दरम्यान परशुराम घाटातील अर्धवट स्थितीत असलेल्या संरक्षक भिंतीमुळे वाहतुकीला देखील धोका निर्माण झालाय. या धोकादायक परिस्थितीवर घाटात उबाठा गटाकडून आक्रमक होत सत्यनारायण पूजा घालण्यात आली आहे. मुंबई गोवा महामार्गाबाबत सतत होणाऱ्या घटनांबाबत उबाठा गटाचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. ग्रामस्थांसह संतप्त शिवसैनिकांकडून परशुराम घाटात ही सत्यनारायण पूजा घालण्यात आली आहे. परशुराम घाटातील खचणारे रस्ते, रस्त्याला पडणाऱ्या तडा थांबवण्यासाठी शिवसैनिकांनी हे आगळं वेगळं आंदोलन केले.
मोठा ब्रिज कोसळला. या रस्त्याची परशुरामाच्या या रस्त्याची दयनीय अवस्था घाटामध्ये झाली आहे. राज रोज अपघात होत आहेत. तर देवा जी काय अडचण असेल ती दूर घालव. आणि ज्यांनी ज्यांनी कोणी हा भ्रष्टाचाराचा पैसा खाल्लाय त्याच्यावरती लवकर शासनाने शासनाने केंद्र शासनाने, राज्य शासनाने याच्यावर लक्ष घालावं आणि लवकरात लवकर हा रस्ता चांगला करावा. आणि त्यांच्यावरती जे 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 झालंय भ्रष्टाचारामध्ये पैसे ज्यांनी ज्यांनी खाल्ले त्यांना त्यांना लवकर त्यांना लवकरात लवकर जेलमध्ये जाऊन दे आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल होऊन दे. आणि आमच्या कोकणच्या सर्व जनतेला कोकणच्या जनतेला चांगल्या प्रतीचा रोड आणि चांगल्या प्रतीचा क्वालिटीचा रस्ता मिळू दे अशी देवाच्या प्रणी प्रार्थना करूया. बरोबर ना?
रत्नागिरी जिल्ह्यातील काही गावांना भेडसावणाऱ्या पाणी टंचाईवर जिल्हा परिषदेने उपाययोजना सुरू केल्या आहेत. यामध्ये जिल्हा परिषदेकडून काही शासकीय योजना राबवण्यात आल्या आहेत. या योजनेतून अनेक बंधारे देखील बांधण्यात आले आहेत. या योजनेचा एक भाग म्हणून खेड संगमेश्वर चिपळूण या ठिकाणी डोंगराळ भागात टंचाईग्रस्त ठिकाणी झिंक ॲल्युमिनियमच्या टाक्या बांधण्यात आल्या आहेत, जेणेकरून पावसातील पाण्याची या टाकीत साठवणूक होईल. या पाण्याचा वापर टंचाई काळात करण्यात येणार असून टँकरमुक्त जिल्हा होण्यासाठी जिल्हा परिषद युद्ध पातळीवर काम करते. तरी टंचाईग्रस्त गावांनी या योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हा परिषद मुख्याधिकारी कीर्तिकिरण पुजार यांनी केलंय.
यावर्षी आज अखेर साठ टक्के पाऊस ऑलरेडी पडलेली आहे आणि अजून चाळीस टक्के पाऊस पडणार आहे आणि त्याच्यापेक्षा यावर्षी जास्त पाऊस पण पडू शकतात. बट आपल्याला पुढच्या वर्षी टंचाईची अनुषंगाने आतापासून नियोजन करावं लागेल. त्यासाठी आपण जिल्हा परिषद रत्नागिरी मार्फत विविध उपक्रम राबवतो. आता प्रत्येक गावामध्ये, पंचायत समितीमध्ये आणि जिल्हा स्तरावर आपण प्रत्येक शासकीय इमारतीवर, शाळे, अंगणवाडीवर छतावरील पाऊस पाणी संकलना राबवण्याची सूचना सर्व ग्रामपंचायतींना आपण दिलेली आहे. गेल्या वर्षी आपण पाचशे छतावरील पाऊस पाणी संकलनाचे उद्दिष्ट आपण प्रत्येक म्हणजे तालुक्यांना आपण दिलं होतं. यावर्षी पण त्याचप्रमाणे पाचशे शासकीय इमारतीवर, इव्हन खाजगी इमारतीवर पण आपण पाऊस पाणी कॅप्चर करून रूफटॉप रेन वॉटर हार्वेस्टिंग त्याचे जे स्ट्रक्चर आहे ते राबवायचे आहे. सो यावर्षी पण माझ्या सर्व नागरिक बांधवांना कळकळीची आव्हान आहे, विनंती आहे की आपण मिशन बंधारा या मोहीमसाठी आतापासून आपण नियोजन केले पाहिजे. त्यासाठी साईट सिलेक्शन आताच जरी आपण करून ठेवला आणि लोकांना आपण या माहिती पोहोचला, सो यावर्षी पण गेल्या वर्षीपेक्षा जास्त बंधारे आपण बांधू शकतो. सो माझं आव्हान आहे सर्व नागरिकांना, सर्व गाव पातळीवर सर्व अधिकारी कर्मचारीगण, सर्व लोकप्रतिनिधी, सन्मान्य लोकप्रतिनिधी, नागरिकांना आव्हान आहे की आपण यावर्षी पण आपला सहकार आणि योगदान पाहिजे. सो सगळ्यांचे श्रमदानातून आपण पुढच्या वर्षी आपला जिल्हा टँकरमुक्त करू शकतो असा मी आशा व्यक्त करतो. नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.
मातोश्री सीताबाई सोशल फाउंडेशन पुणे व वसुंधरा फाउंडेशन पुणे तसेच अपेक्स बायोसायन्स यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच मोरोशी खेळवली गटविकास सेवा सोसायटीच्या वतीने केळवली येथे भव्य शेतकरी मार्गदर्शन मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला केमिकलयुक्त शेतीपासून ऑर्गॅनिक व सेंद्रिय शेतीकडे शेतकऱ्यांनी वळावे यासाठी हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात खेळवली विभागातील तुळसवडे, जांभवली, कोंडोशी, मोरोशी त्याचबरोबर केळवली परिसरातील अनेक शेतकरी सहभागी झाले होते. या मेळाव्यात अनेक नामवंत व दिग्गज तज्ज्ञांनी आपली मते मांडून शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. दापोली कृषी विद्यापीठ येथील तज्ज्ञ त्याचबरोबर सातारा पुणे येथील तज्ज्ञ देखील यावेळी उपस्थित होते.
क्रांती करायची आहे. येणारी पिढी तुमची आदर्शवादी ठरेल, येणाऱ्या पिढीचं आरोग्य चांगलं राहील, येणारी पिढी सक्षम होईल आर्थिकदृष्ट्या, बौद्धिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या. कारण भविष्यात शहरात नोकरी पण राहणार नाही आणि गावाकडची शेती पण राहणार नाही, तो मध्यावस्थेत जगणार. त्यामुळं किमान एक हात नोकरीवर असला पाहिजे आणि एक हात आपल्या शेतीवर असला पाहिजे, तरच आपण स्वतःची, समाजाची, कुटुंबाची आणि किंबहुना देशाची प्रगती नक्कीच करू.
अपेक्स बायोसायन्सचे जे काही वीस बायोस प्रोडक्ट्स आहेत ते टोटली ऑर्गॅनिक म्हणून सर्टिफाईड केलेले आहेत. यामध्ये ज्यांना कोणाला सेंद्रिय शेती थ्रू विदाऊट केमिकल किंवा विदाऊट रेसिड्यूल म्हणजे कुठल्याही कीटकनाशकाचा जो काही अंश राहतो तो राहत नाही, अशा प्रोडक्ट्सची निर्मिती आपण आपल्या अपेक्स थ्रू केलेली आहे.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.